जय महाराष्ट्र. सातारा जिल्हास्तरीय शालेय शासकीय मैदानी स्पर्धा, यामध्ये 19 वर्षाखालील मुली 1500 मीटर धावणे हा इव्हेंट या ठिकाणी चालू आहे.
हवा सोडण्यात येईल.
मुलींची रेस बघतोय आपण. याचा अर्थ शेवटचे दोन राऊंड राहिलेले आहेत.
14 वर्षाखालील मुली, थाळीफेक, 14 वर्षाखालील मुली.
सतर्क पंच आहेत.
फर्स्ट कॉल, जे खेळाडू या ठिकाणी उपस्थित झाले त्यांनी आपली उपस्थिती या ठिकाणी नोंदवायची आहे. थाळीफेक, 14 वर्षाखालील मुली.
वर्षाखालील मुले आणि मुली 400 मीटर धावणे. 14 वर्षाखालील मुले व मुली 400 मीटर धावणे रिपोर्टिंगला यायचं आहे.
अतिशय मोठा डिफरन्स टाकलेला आहे आणि ज्या वेळेला विसल वाजते, याचा अर्थ विसल दिली जाते ज्या खेळाडूला, त्या खेळाडूचा तो शेवटचा राऊंड असतो आणि
यांना मेडल प्रदान करण्यासाठी आमंत्रित करतो आत्माराम विद्या मंदिरचे ज्येष्ठ क्रीडा शिक्षक श्री चंद्रकांत काळे सर. या सर.
बघा, यांना देखील विसल दिलेली आहे, याचा अर्थ यांचा देखील.
ए तांबे आला का? माळसिद्ध तांबे, चल फर्स्ट फर्स्ट नंबरला. साईराज शिंदे, तन्मय मोहिते. जिल्हा संघटनेचे उपाध्यक्ष श्री राऊत सर यांच्या हस्ते हे पारितोषिक वितरण होत आहे. विभाग स्तरावर जे खेळाडू सहभागी होणार आहेत त्यांनी आपल्या I card वरती जिल्हा क्रीडा कार्यालयाचा सही शिक्का पेंडॉल मधून या ठिकाणी घेऊन जायचंय. या ठिकाणी ते
अतिशय मोठ्या फरकानं
विभागीय स्पर्धेसाठी जाणारे खेळाडू.
अतिशय मोठ्या फरकानं ही विजयी होणार का? नाव काय तिचं? जबरदस्त. आणि प्रथम क्रमांकाची या ठिकाणी मानकरी आलेली आहे. अतिशय जबरदस्त रेस, मोठ्या फरकानं या ठिकाणी रेस कंप्लीट केलेली आहे. प्रथम क्रमांक.
पेंडॉलमध्ये ज्या खुर्च्या कोण क्रीडा शिक्षक आहेत, पालक आहेत, त्यांना सूचना आहे, आपण मंडपाच्या बाहेर जायचं आहे.
हे बाळा, नाव काय? श्रावणी नरेंद्र लिबे ही प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली आहे.
इथं रिपोर्टिंग चालू मुलींचं. हा, 14 वर्ष मुली इकडं 400 मीटर धावणे.
अतिशय फरकाने तिनं ही रेस पूर्ण केली.
आणि 14 वर्ष मुले 400 मीटर मुले इकडे या बाजूला या.
आणि ही सर द्वितीय आहे का? हा, ही द्वितीय क्रमांकाची मानकरी आणि ही थर्ड क्रमांकाची मानकरी ठरलेली आहे. हे काय नाव बाळा तुझं?
काय?
सोनल कदम ही द्वितीय क्रमांकाची मानकरी आहे आणि ह्या दोन मुली
यापुढील पारितोषिक वितरणासाठी मी राष्ट्रीय खेळाडू आणि महाराष्ट्र पोलीस संग्राम बाबर यांना विनंती करतो, त्यांच्या हस्ते पारितोषिक वितरण होत आहे.
सातारा जिल्ह्याचं विभागाला नेतृत्व करणार आहेत. अभिनंदन.
संग्राम बाबर.